हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, बघू शकताय आमचे गणपती बाप्पा असे आहेत, मस्त असे बसले. तर बघू शकताय आता गणपती झाले दहा दिवस व्हायला आले पूर्ण. आता गणपतीचं उद्या विसर्जन आहे. बघा बघू शकताय. आणि आमच्या घरात त्याच्या निमित्तानं मस्त असं जेवण केलं. जेवायला बसले आमचे सगळे पूर्ण परिवार. काय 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 केले बघा की पडवळाची भाजी केले, भोपळ्याची भाजी केले, गोड केले, मोदक केले, गुळाचे भाकरी केले, सगळं केले. आणि मुगाच्या शेंगा पण आणल्या. तर हे बघा बघू शकता मार्केटमधून मस्त असं आमचं पूर्ण फॅमिली जेवण करायला बसली आहे. आणि का कसं एकत्र फॅमिली असल्यानंतर कसं वाटतं वेगळंच एक ते लुक येतं आहे, छान वाटतं आहे घरात. आणि कसं क दोन माणसं तिकडं दोन माणसं इकडं असल्यानंतर वेगळंच होतं आहे. त्याच्यामुळं मग सगळं पूर्ण परिवार एकत्र असलं ना ते ज जॉईंट फॅमिलीचं एक वेगळाच आधार असते, सपोर्ट असते. त्याच्यामुळं मग एकत्र असणं गरजेचं आहे. आम्ही आता सगळे तिकडं लांब लांब राहते एकमेकांपासून, पण आता एक एकदा ह्याच्यासाठी आलो आहे मी, गौरी गणपतीसाठी आलो आहे, मिळालो आहे. तर बघा की बघू शकताय घरात गव्हाचं पीठ पण नव्हतं, मग गव्हाचं पीठ संपलं होतं. गहू पण नीट करायला आली होती मी वरती. आणि मी वरती गच्चीवरती गहू नीट करायला आले तर सगळे आमची बच्चा पार्टी पण माझ्यासोबतच आली. मस्ती मजाक धिंगाणा चाललं आहे बच्चा पार्टीचं. बघू शकता तुम्ही असे लहान लहान आहे ते आमचे बच्चे, सगळे तेवढे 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 छोटे छोटे. आणि कसं तिघांचे पण आहे, ती दोन ज्या मुलीचे आहे ती त्या मुलाचे दोन, त्या मुलाचे दोन, सगळे असं सहा आहेत ती ते तिघांचे. मग बघू शकताय असं त्यांचं चाललंय, धिंगाणा चाललंय, मस्ती चालली आहे. नको म्हटलं तर ऐकत नाही. आमची तनिष्का तर तुम्हाला माहिती आहे, तनिष्का कसं करते काय नाही बघू शकताय. आणि आजचा माझा हे ब्लॉग कसा वाटला का आणि मला कमेंट करून सांगा. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. आता हिथं व्हिडिओ संपिते, तोपर्यंत धन्यवाद.